Hello friends, welcome to my channel Teaching with Fun. तर फ्रेंड्स, या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता की मराठी शब्दांपासून म्हणजे मुळाक्षरांपासून आपण त्याचे शब्द कसे बनवायचे किंवा क का की पासून आपण त्याचे एक एक शब्द घेऊन त्यापासून एक पूर्ण शब्द कसा तयार होईल याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर मग आता एक दुसरा व्हिडिओ मी खूप महत्त्वाचा बनवत आहे, इंग्लिशचे शब्द म्हणजे इंग्लिशच्या अल्फाबेटपासून अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून तुम्हाला पूर्ण लक्षात येईल की हा अभ्यास कशासाठी आपल्याला कामी येईल म्हणून. तर फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी एक सांगायचं म्हणजे माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा चांगल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून घेत जा. तर फ्रेंड्स, चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्या मुलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि खूप मजेशीर पण आहे. याच्यामध्ये खूप मज्जा पण येत असते, म्हणजे नेमकी आपल्या लेकराला किती शब्द येतात हे आपल्याला कळणार आहे. तर फ्रेंड्स, बघूया आता काही कोणतेही तुम्ही हे जे मी दिलेले आहेत ह्यापेक्षा आणखी कोणतेही शब्द तुम्ही इथे म्हणजे अल्फाबेट म्हणजे ए पासून झेड पर्यंत कोणतीही तुम्ही इथे अल्फाबेट्स घेऊ शकता. तर मी आता काय घेतले मग T A E O M G S N K P R L असे वेगवेगळे शब्द मी म्हणजे तिथे घेतलेले आहेत. आता ह्यापासून काय करायचंय आपल्याला की शब्द जुळवायचे आहेत. म्हणजे ज्या प्रकारे एखादी माळ आपण तयार करत असतो, आहे की नाही, माळ म्हणजे काय, गळ्यातली माळ वगैरे, तर मग त्यामध्ये कसं एक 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 मणी ओवतो आपण, तेव्हा एक सुंदरपैकी हार तयार होत असतो. त्याच पद्धतीचा हा गेम सुद्धा आहे, तुम्ही याला गेम सुद्धा म्हणू शकता आणि गेम मधूनच मग अभ्यास आपल्याला शिकायचा आहे. यामुळे काय होणार, आपल्या बुद्धीला म्हणजे लेकरांच्या आपल्या बुद्धीला चालना भेटणार आहे. तर आता ह्या शब्दांपासून, ह्या अल्फाबेटपासून पण शब्द म्हणजे कोणतेही लिहायचे नाही, कोणत्याही शब्दाची जुळवाजुळव करायची नाही. याची स्पेलिंग आपल्याला मनामध्ये तयार करायची आहे आणि त्या स्पेलिंग काहीतरी अर्थ निघतो का हे आपल्याला बघायचं आहे. तर आता बघूया फ्रेंड्स, आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आता शब्दांपासून एक एक मुलांना शब्द विचारते, बघूयात आपल्या मुलांना बनवता येतात की. चला बघा, फर्स्ट नंबर कोण सांगते, सांगा बरं एखादी स्पेलिंग घेतली बनवून.
EAT eat म्हणजे खाणे.
EAT म्हणजे हे झालं EAT eat. Very good. Eat म्हणजे काय, खाणे. हा अर्थपूर्ण शब्द सांगायचा आहे. Next.
MAKE make, make means बनवणे.
Very good. MAK हे MAKE make म्हणजे बनवणे. Very good. Next सांगा.
RAT rat, rat म्हणजे उंदीर.
Very good. RAT rat. R कुठे मग RAT, rat means उंदीर. नेक्स्ट.
SOAP, soap म्हणजे साबण.
Very good. हे बघा, SOA आणि P, soap म्हणजे साबण. नेक्स्ट.
GAS, gas म्हणजे वायू.
Very good. GAS, अगोदर आहे का बघून घ्यायचा शब्द. तो शब्द त्या ह्या दिलेल्या शब्दामध्ये असला पाहिजे हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, आहे की नाही? तर मग आता हा शब्द झाला आपला GAS, gas म्हणजे वायू. नेक्स्ट.
AGO, ago म्हणजे पूर्वी.
हा, AGO, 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 ago म्हणजे पूर्वी. व्हेरी गुड, व्हेरी गुड. समोर next.
TAP, tap means नळ.
TAP, very good. TA आणि P, tap, tap means नळ. हा, next.
ROSE, rose means gulab.
Very good. RROSE, rose means गुलाबाचं फूल. नेक्स्ट.
LAMP, lamp म्हणजे दिवा.
Very good. L, शेवटचा शब्द LAMP, lamp means दिवा. नेक्स्ट.
MANG, mango म्हणजे आंबा.
MANGO, mango. MANGO. Spelling मनामध्ये तयार करायची आणि नंतर मग आपल्याला सांगायचं आहे आणि त्याचा अर्थ काय होतो का हे पण बघायचं आहे. मँगो मीन्स आंबा. नेक्स्ट सांगा.
SMALL, small म्हणजे लहान.
SMALL, L घेऊ शकतो आपण दोन वेळेस. SMALL, small means छोटा. नेक्स्ट.
GO, go, go means जाणे.
Very good. GO, go means जाणे. व्हेरी गुड. पुढं.
EGG, egg म्हणजे अंडा.
EGG, EGG, egg means अंड. Very good. Next.
STAR, star म्हणजे तारे.
STAR, very good. STAR, star means तारे किंवा चांदण्या. पुढे next.
TAKE, take म्हणजे घेणे.
TAKE, very good. TAKE, TAKE, take means घेणे. नेक्स्ट.
RAM, ram म्हणजे एडका.
आर, हां, RAM, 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 ram means एडका. Next.
TOP, top means भोवरा.
TO, हां, P, TOP, very good. TOP, top means Bhavra. Next.
PAN, pan means तवा.
PAN, PAN, sorry, PAN, pan means तवा, आहे की नाही? फ्राय पॅन वगैरे असतात ना घरामध्ये, म्हणजे फ्राय करण्यासाठी त्याला पॅन म्हणतात. हा, next.
ORANGE, orange म्हणजे संत्रा.
Very good. ORANGE, N G E. Very good आहे, शब्द आहे. O R A N G E, orange means संत्रा पण होते आणि ऑरेंज कलर सुद्धा असतो बरं का मुलांना. ऑरेंज कलर आहे की नाही? मग त्याला काय म्हणतात? ऑरेंज कलरला नारंगी कलर असं म्हणतात. हा, next.
O P E N open म्हणजे उघडणे.
O P E N, हा, ओपन. व्हेरी गुड आहे. O P E N open means उघडणे. हा, next.
S E A sea म्हणजे समुद्र.
S E A, हा, S E A C म्हणजे समुद्र. नेक्स्ट बनवा बरं.
S T O P stop. Stop means थांबणे.
व्हेरी गुड, थांबणे. S T O P, हा, S T O P stop means थांबणे. S T O P. Very good, छान बनवता यायला गड्या. शिकवलं की लगेच ध्यानात बसायला आहे की नाही?
हो.
हा, चला नेक्स्ट कोण सांगते आता? स्टॉप म्हणजे काय? S T O P stop means थांबणे. नेक्स्ट.
S P E A K speak म्हणजे बोलणे.
S P E A K, हा, S P E A K speak म्हणजे बोलणे. व्हेरी गुड, छान शब्द बनवले तर. हा, next.
S N A K E snake म्हणजे साप.
S N A K E, हा, स्नेक मीन्स साप. S N A K E snake means साप. हा, next.
G R W N green म्हणजे हिरवा.
Very good. G R double E N, हा, G R double E N green म्हणजे काय? हिरवा कलर आहे, आहे की नाही? हा, next.
M A N man म्हणजे माणूस.
Man, M A N man. Very good. हे N, M A N man म्हणजे माणूस. हा, next.
T O E toe म्हणजे पायाची बोट.
Very good. T O E toe, T O E toe means पायाची बोट. छानपैकी म्हणतायत. आणखी?
P O T pot म्हणजे भांडे.
Very good. P O T, P कुठे? पी ओ आणि टी, शाबाश. P O T pot म्हणजे भांड किंवा भांडे आहे की नाही? व्हेरी गुड, छान म्हणता यायले. Next.
P A R K park म्हणजे बाग.
शाबाश. पी ए आर आणि के, के कुठे गेलं? हा, park. P A R K park म्हणजे बाग किंवा बगीचा आहे की नाही? हा.
A S K ask म्हणजे विचारणे.
A S K कुठे गेलं? ए एस के, हा, आस्क म्हणजे विचारणे. छान शब्द बनवता वा वा. आणखी सांगू शकता? आणखी हात वरती येतं. वा वा वा. पण आता आपल्याकडे वेळ नाही एवढा, तरी पण एक दोन शब्द सांगा फक्त आता बस.
P A R R O T parrot म्हणजे पोपट.
हा.
M
PA, थांबा ना, मला लिहू द्या. PARROT, parrot means पोपट. आता एकच सांगा बस.
MOON, moon म्हणजे चंद्र.
Very good. MOON, moon means चंद्र. किती छान प्रकारे बनवतायत मुलं शब्द आणि त्यांच्या लक्षात पण आले. म्हणजे तुम्ही डोकं लावून लावून स्पेलिंग जवळ स्पेलिंग जर जुळवत गेले तर तुम्हाला ते स्पेलिंग सापडणार येतं. ते शब्द एका जवळ एक घेऊन बघायचे, त्याची स्पेलिंग बनत आहे का किंवा त्यापासून काही अर्थ निघतोय का, हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी काय करायचंय तुम्हाला, आणखी जे तुम्हाला शब्द आठवत आहे, आता बऱ्याच मुलांनी अजूनही हातवरती केलेले आहेत. आणि फ्रेंड्स, तुम्हाला पण सांगते, तुम्हाला सुद्धा आणखी आता शब्दांमध्ये इंटरेस्ट येत असेल, आणखी शब्द बनवावे वाटत असेल, आहे की नाही, तर मग आणखी शब्द बनवा आणि आपल्या आईला पप्पांना दाखवा किंवा तुमच्या टीचरला नेऊन दाखवा, जेणेकरून ते खुश झाले पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल फ्रेंड्स. तर पुन्हा सांगते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या आणि सगळेच व्हिडिओज माझे शेवटपर्यंत बघत जा. Thank you very much.